शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आरटीआय असतो महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीमंत कृती परंतु आपल्या सर्वांचे नेते महाराष्ट्र राज्याचे उत्पादक शोकमंत्री फक्त मधी आला शिवसेना

आपले नेते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा या तिघांनी सुद्धा महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा या महायुतीच्या निवडून आल्यासाठी आहे कंपनस पाहिलं राज्याचे मुख्यमंत्री जसे जसे शिवसेनेचा आमदार निवडून आलो तिथं भाजपच्या लोकांनी आपल्याला मतदान केलं होतं जिथं भाजपचे आमदार निवडून आले तिथं आपल्या शिवसेनेच्या लोकांनी त्याला मतदान केलं होतं पण सरकार करताना नेमकं hay que opción por la... अधिकार कागदपत्र तपासून नियम बघून या चाळीस लोकांची भूमिका मला मला एवढेच सांगायचे माननीय एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले विश्वासाने त्यांनी मला कॅबिनेट मंत्री केलं सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री पण दिलंच परंतु आता बरीचशी आपली देवाणी भागातील कुंभारगाव भागातली माणसं मुंबईला वाशीला नव्या मुंबईला कोपरकर्ल्यामध्ये मिरोडला बऱ्याच ठिकाणी आहे ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री पद सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी विश्वासाने मागा केलं आणि मग ही जबाबदारी देताना कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला आदरणीय महाराज साहेबांचा ज्यावेळी उमेदवारी अर्ज आम्ही भरला त्या दिवशी मुख्यमंत्री मोदी यांनी मला सांगितले शिवराज सरकारची पालकमंत्री आहे विश्वासानं माननीय मुख्यमंत्र्यांनी मंत्री त्यांनी माझ्यावर ठिकाणी त्यांना पण योग्य सरकार

पाटील डॉक्टर चव्हाण ताई कचरे रंजित पाटील मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित आपण सर्व या लोकशाहीतले खऱ्या अर्थाने लोकशाहीतले आपण सर्व राजे ماتا <متحدث> بھگینی وڈیزاری ہنگری این ترم بھگین سرار پرزم یادنی کاری اطلاع آپن دوگول وی خرصو کرنی اٹی کاری آلا شبولہ دیسایں گے آپچہ بیندھرامہ کن آلا جاپا کرمی آمچہ دوگا چھے اوٹین اپنے سوالت کرتو این اطلاع مہمول وی خرصو کرنی آلاع اطلاع آپنے آپنے آبنی ماتنی ماتا شی کبھارکنی युवराज देसाई त्यावेळेस त्यांचं मनोगत व्यक्त करत होते मी बारकाईने पाहत होते ऐकत ना होते नाव ठेवणं सोपं नाव ठेवून जेव्हा आपण नाव ठेवतो आणि दुसऱ्याकडे बोट टाकतो तेव्हा तीन आपले बोट आपल्याकडं आपल्या दिशेने असतात आणि संबंधित ते नाव ठेवणारे आणि विचार केला पाहिजे की कारण त्यांना माहित होत की लोकांनी आपल्याला त्या विश्वासाने निवडून दिलंय त्या विश्वासाला वाटत त्या परस्पर तडा जाऊन तडा जाता कामा नाही लोकांची कामं लोकांची अपेक्षा लोकांच्या संपूर्ण जबाबदार लोकप्रतिनिधी असतात त्यामुळं तो निर्णय घेतला अत्यंत चांगला निर्णय घेतल्यामुळं आज आपण पाहतो की महायुतीच्या माध्यमातून संपूर्ण ठिकठिकाणी या संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये

त्यांच्यावर विश्वास ठेवला वास्तविकरित्या कृष्णा भोरे सरकार जो प्रकल्प आहे तो त्यांनी मार्गी लावला पाहिजे मात्र त्या काळात त्यांनी लोकांना ग्रह धरलं आणि ज्या वेळेस शहाण्णव साली मला अर्ज वाटवले की हा संपूर्ण कृष्णा भोरेची संकल्पना घेऊन मानवीय कैलास असतील आदरणीय वंदनीय गोपीनाथ मुंडे साहेबांकडे गेलो त्यांच्याशी चर्चा केली

आणि ह्या संपूर्ण भागातल्या लोकांच्या मिथ्या काय वेगळ्या असतात त्या काळात तिथं कुठल्याही प्रकारच इथं कारखानदारी नव्हती आणि लोकांना पर्याय पाणी नव्हतं घर न झाले नव्हते पर्याय एकच होता कि मोठमोठ्या आपल्या कुटुंबाचा आपलं देखरेख करायची असेल त्यांचा उदर निर्वाह करायचा असेल तर आपल्याला जाऊन बाहेर जाऊन अंगावरच्या कपड्यावर बाहेर जाऊन या ठिकाणचे लोक मुंबई नवी मुंबई ठाणे मग पृथ्वी या सगळ्या परिसरात जाऊन झाले आणि मला अभिमान वाटत या म्हणजे भूमीतले संपूर्ण त्या ठिकाणी कोट्यावरील मुंबईत जाऊन स्वतःच अस्तित्व दिले गाडं वेगळं अस्तित्व निर्माण मोठमोठ्या संस्था कोट्यवधी रुपयाचे चित्र ज्याच्या माध्यमात उलाट आलं त्या अशा मोठ्या संस्था अनेक संस्था मुंबई सारख्या ठिकाणी त्या ठिकाणी उभ्या केल्या पण शेवटी या भागातले लोक जे आहेत त्या बाहेर परिसर असेल वेगवेगळे घोडे या ठिकाणच्या देवेवाडी देवेवाडी बाबतीत बोलायचं हा ठिकाणी जे तरुण आहेत त्या तरुणच्या हाताला त्याच परिसराला मिळालं पाहिजे आणि त्याकरता

डेमोवारी जी तो बाजार पेटेचा तो प्रश्न आहे की जो चांगले प्रकारे त्या ठिकाणी वित्त असा निर्धारण केला जाईल गौरव या प्रसंगी मला सारा संत्रया आणि पिनसेल पर्यंत ताळेचा विचारले सगळ्यांना पाहायला मिळेल अशा असंख्यायचे प्रश्न आहेत जे आपल्याला मार्ग लावण्यात करतात इथे एकच प्रश्न मार्गी लागत ज्यावेळेस एसटी सरकार असते एसटी सरकार क्यों असते या होता ज्यावेळेस एसटी सरकारचे घटक पक्ष असतात आणि संपूर्ण त्यातले जे संपूर्ण घटक पक्ष आणि संघटना असतात त्या संघटना जेव्हा एकत्र पक्ष जेव्हा विचाराने एकत्र येतात एका विकासाचं ध्यास घेऊन एका प्रगतीच्या विचारांमध्ये जेव्हा एकत्र येतात वेळेस ते काय सोडून एकत्र राहतात एक स्थिरता स्थिर स्थिरता निर्माण होती आणि जेव्हा स्थिरता असते तिथंच प्रगती नांदी

चा उदर नेवा कसा आहे किती तावरात बिसर्ब इतर असताना लोक गेला आणि संपूर्ण या सर्वचे आताच्या गावा सगळा गावाचा ત્યારनंतर जय जवान जय किसान आज जे जवान पूर्ण सीमेवरती असताना एक लक्षात घ्या पूरी आणि सर्व आपल्या समाजाच्या पुळेवर का सुरक्षित आहे हे संपूर्ण त्यांची अवस्था पूर्णच तोले जीवन कुटुंबाला भाषा मध्ये संरक्षण करता म्हणजे तुमचे आपले सार्वजनिक आता सिमेंट जात असताना त्यांच्या त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांच्या कुटुंबाकरता चांगल्या <प्रागा> प्रकारे त्यांची देखरेखसाठी मोठ्या प्रमाणात योजना या भारतीय जनता पक्ष मित्र पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून राबवण्यात आले राबवण्यात राबवण्यात आहे आणि कस जय जवान झाला तर जय किसान किसान म्हणजे हा संपूर्ण हा त्यामध्ये

वर्षापासून जी साखर कारखान्याची निर्मिती का झाली तर तुमच्या उसाला जास्तीत जास्त दर मिळावा तुमच्या जास्तीत जास्त करून तुमच्या तुमची आर्थिक उन्नती व्हावी जास्तीत जास्त देण्यात तुमच्या कुटुंबाची प्रगती व्हावी हा एकमेव उद्दिष्ट समोर ठेवून सहकारी साखर कारखाने त्यावर स्थापन केले गेले आणि ह्या ठिकाणी आवर्तून तंबोड्यात माझ्यापेक्षा जास्त सांगते की अनेक किती वर्षाची मागणी होती की मला सांगा पण एवढं बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत बारीक सारीक नाही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत कारण याच्यावरती संपूर्ण तुमच्या सगळ्यांचं उदर निर्वाह तुमच्या संपूर्ण कुटुंबाची अर्थव्यवस्था त्यांच्यावरती आवडत नाही

केवळ तुमचाच कुटुंबाचा आधार नाही तर या भविष्य आहे त्याला खरे असं काम करायचं करायचं असेल तर महायुतीच्या ठिकाणी उपस्थित राहिला याचा अर्थ आपण मला आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपले मनापासून मी आभार मानतो आणि ईश्वरचं मी प्रार्थना करतो की जास्तीत जास्त आपल्या जे तरुण